Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने बांधकाम कामगारांना भांडी सेटचे वाटप. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने बांधकाम कामगारांना भांडी सेटचे वाटप काल शुक्रवार दिनांक 21/6/2024 रोजी कोल्हापूर येथील मुस्कान हॉल येथे महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, तालुका अध्यक्ष इम्तियाज शेख, उपतालुका अध्यक्ष चांदकोटी, शहराध्यक्ष मेहबूब गवंडी, महाराष्ट्र कामगार सेनेच्या शहराध्यक्ष राहुल कडगावे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्षा सलमा शेख यांच्या हस्ते भांडी सेट वाटप करण्यात आले. यावेळी बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.